महाराष्ट्र हा समजदार व्यवस्थेचा आहे, लोक जागरूक आहे, जनतेचे प्रश्न घेऊन कोण लढतोय आहे आणि काँग्रेसने ही भूमिका सुरुवातीपासून घेतली आहे. लोकसभेमध्ये महायुतीचा दारुण पराभव झाल्यानंतर बहिणीच्या मागे लपल्याशिवाय त्यांच्याकडे दुसरा पर्याय नव्हता. पण बहिणींना आता कळलंय, दीड हजार रुपये दिल्यानंतर यांनी महागाई समोर करून दाजीकडून पाच हजार रुपये काढले, असा आरोप कॉँग्रेस नेते नाना पटोले यांनी यवतमाळच्या घाटंजी येथे काँग्रेसच्या उमेदवारासाठी प्रचाराला आले असता विरोधकांवर केलाय.
त्यांना करू द्या ना. महाराष्ट्र हा समजदार व्यवस्थेचा आहे, लोक जागरूक आहे, जनतेचे प्रश्न घेऊन कोण लढतो आहे आणि काँग्रेसने ही भूमिका सुरुवातीपासून घेतलेली आहे आणि आम्ही त्यांनी किती धार्मिकतेकडे कोणी यांनी घेऊन गेले तरी आम्ही जनतेचे प्रश्न सोडणार नाही. आज धर्म आणि राजकारण या दोन गोष्टीची फरकत आहेच, त्याला वेगळ्या दिशा आहेत. धर्माच्या वेळेस धर्म होईल, पण आज या लोकांच्या प्रश्नाची ही निवडणूक आहे, त्यांना न्याय मिळवून देण्याची ही निवडणूक आहे आणि काँग्रेस पक्षाची भूमिका तीच आहे आणि जनतेचे प्रश्न घेऊनच आम्ही लढतो आहे. आता या भागामध्ये आपण पाहिलं की जंगलाच्या काठामध्ये सगळ्या शेती बर्बाद केल्या जातात, जंगली जनावरांनी शेतकऱ्यांना मदत नाही. आत्ता एक जण मला मिळाले की त्याला डुकरांनी त्याचा पाय तोडून टाकला, त्याला कुठली मदत नाही. आम्ही तर खऱ्या अर्थानं या सगळ्या व्यवस्थेला, कारण की जेव्हा हा कन्झर्वेशन ॲक्ट जेव्हा आला, या कायद्यामध्ये काही प्रोव्हिजन्स आहेत, त्यावेळेस हिंस्त्रपणाची संख्या जास्त होती, त्यामुळे हे जे काही तृणावर जगणारे जे जानवर होते, डुकरं असतील, हरणं असतील, या सगळ्यांना शेड्यूलमध्ये टाकलं होतं. पण वेळेप्रमाणे जेव्हा संख्या यांची वाढेल त्याला शेड्यूलच्या बाहेरही काढता येतं असा तो कायदा सांगतो आहे. तर आमचे प्रयत्न राहील की आमचं सरकार आल्यानंतर ही जी जानवर आहे, डुकरं वगैरे, हे सगळे मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान करते आणि तेवढा मोबदला आपण काही देऊ शकत नाही. जे काही सरकार सांगते की आम्ही खूप सारं वाढवलं, पण जेवढं नुकसान झालं तेवढं काही मिळू शकत नाही. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा प्रॉपर बंदोबस्त, एक तर ताराची व्यवस्था करू आणि त्याला कसं त्याच्यापासून पीक वाचवता येईल शेतकऱ्याचं, त्याच्यावरचा सगळा प्रयत्न आमचं सरकार करेल. हे बघा, त्यांच्याजवळ राहायलाच काही नाही ना. बहिणी लोकसभेमध्ये यांचा दारुण पराभव झाल्यानंतर बहिणीच्या मागं लपल्याशिवाय यांचा तो दुसरा रस्ता नव्हता. पण बहिणींना आता कळलं की दीड हजार रुपये दिल्यानंतर यांनी दाजीच्या खिशातून पाच हजार रुपये महागाईच्या रुपयाने काढलेत आणि हे बहिणी आता कळलेले आहेत. त्यामुळे दाजी असतील, भाचे भाची असतील आणि बहिणी असतील, हे भाजपच्या विरोधात मतदान करणार आहे.
आणि जेव्हा आम्ही याचं समर्थन केलं तरी ते म्हणतात की विरोध केला, पण आता आम्ही तुम्ही दीड हजार देतो, आम्ही तीन हजार देतो आहे आणि भाच्याभाचींना पण पैसे आम्ही देतो आहे. त्यामुळे ते घाबरलेले आहे, पायाखालची वाळू त्यांच्या घसरलेली आहे. त्यामुळे त्यांना सांगण्यासाठी दुसरं काहीच नाही. शेतकऱ्यांच्याबद्दल बोलायला तयार नाहीत. सोयाबीनला काय भाव देणार, धानाला काय भाव देणार, कापसाला काय भाव देणार, कांद्याला काय भाव देणार, त्याच्याबद्दल बोलणार नाही. पण नुसतं कटेंगे तो बटेंगे अशा पद्धतीच्या धार्मिक विवाद निर्माण करून आणि बहुजनांना कुत्र्याची उपमा देऊन आपलं राजकारण करायचा प्रयत्न बीजेपी करताय. एवढं गलिच्छ राजकारण महाराष्ट्रात कधीही झालं नाही, ते भाजपच्यामुळे आज महाराष्ट्रामध्ये होते आहे. मुद्दा आज माझ्यासाठी, नाना पटोलेसाठी महाराष्ट्र वाचवणं हा मा-, नाना पटोलेसाठी महत्त्वाचा आहे. उद्धव ठाकरे साहेब असतील, शरद पवार साहेब असतील, आम्ही तिघांनी निर्णय असा केला की जे भाजप आणि त्यांचे वरचे जे आका लोक जे महाराष्ट्राला लुटून गुजरातला देण्याचं जे काम करतात आहेत आणि महाराष्ट्र कंगाल करून ठेवलेला आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र हा वाचवलं पाहिजे. जे लोक छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेमध्येही भ्रष्टाचार करतात ती भ्रष्टाचारी व्यवस्था महाराष्ट्रात उठून लावणं हे आम्ही तिघांनी निर्णय केलेला आहे, आमच्या अलायन्सनी केलेला आहे. आणि त्यामुळे मुख्यमंत्री पद हा जो भाग आहे तो आज आमचा चर्चेचा विषय नाही आहे. आम्ही सत्तेत येऊच, त्यावेळेस आल्यानंतर आमचे जे श्रेष्ठी आहेत ते त्याच्यावरचा निर्णय करतील.